नगर परिषद कन्या शाळेच्या ग्राउंडवर ठेकेदारांचे अतिक्रमण, Tractorने दिली धडक, नागरिकाला धमकी. नगर परिषद कन्या शाळेच्या ग्राउंडवर सध्या ठेकेदारांचे बिनधास्त अतिक्रमण सुरू आहे. हे मैदान खेळण्यासाठी नव्हे तर मुरुम, गिट्टी, मातीच्या साठवणुकीसाठी आणि ट्रक ट्रॅक्टरच्या वाहतुकीसाठी वापरले जात आहे. यामुळे मैदानाचा संपूर्ण नाश होत असून नगर परिषदेचे प्रशासन या सगळ्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहे. ठेकेदार मंडळी येथे ट्रॅक्टर, जेसीबी, टँकर आणि मुरमाचे ट्रक रोज उतरवतात. या मैदानावरूनच मुरमाचा सप्लाय केला जातो. यामुळे मैदानावर मुरुम, गिट्टी व मातीचे मोठमोठे ढिगारे साठवले गेले आहेत. विद्यार्थ्यांच्या खेळाच्या मैदानाचे रूपांतर सध्या खासगी गोदामात झाले आहे. मंगळवारी संध्याकाळी एक गंभीर प्रकार घडला. मुरुम घेऊन जाणाऱ्या Tractorने एका नागरिकाला जोरदार धडक दिली. सदर व्यक्ती जमिनीवर पडला. त्याने विचारणा केली असता ट्रॅक्टर चालकाने उलट अरेरावीची भाषा वापरत त्यालाच धमकावले. हे आमचं काम आहे, काही बोलायचं नाही, असे म्हणत चालकाने त्याची उद्धटपणे बोलणी केली. या मैदानाच्या वापराबाबत अनेक वेळा नागरिक व पालक तक्रारी करत आहेत. मात्र नगर परिषद याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. मुलांना खेळण्यासाठी असलेली जागा वाहतूक व व्यवसायासाठी वापरणे हे अत्यंत धोकादायक असून यामुळे भविष्यात आणखी अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर घटनेनंतर संबंधित ठेकेदार, ट्रॅक्टर चालक व अतिक्रमण करणाऱ्यांवर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून त्वरित अतिक्रमण हटवून मैदान पुन्हा विद्यार्थ्यांसाठी खुलं करावं अशी मागणी केली आहे.
शील अशोकराव पाटील, राहणार श्री कॉलनी, दर्यापूर. विषय असा सांगायचा आहे की येण्या जाण्यात वाहतुकीत अडचण येते आहे. आपण पाहू शकता JCB आणि ट्रॅक्टर आणि मुरुम वगैरे आहे, राख वगैरे तिथं आहे. आणि ड्रायव्हर लोक जेव्हा ट्रॅक्टर रोडवर लावतात तर तेव्हा त्यांना विनंती केल्यानंतरही ते ॲग्रेसिव्ह भाषा बोलतात, आक्रमकता बोलतात की बा असं झालं तसं झालं. त्याच्यानंतर हे ग्राउंड आहे, हे ग्राउंड खेळासाठी आहे, त्यामध्येही अवैध धंदे काहीतरी चालू आहे. माझी फक्त नम्र विनंती अशी आहे नगर परिषदला की <clears throat> याचं प्रकरण काय आहे ते कळवावं मला. ते की नगर परिषदचं याच्याकडे दुर्लक्ष आहे तर त्याकडे नगर परिषदने याकडे लक्ष द्यावं. प्रमाणे इथं जो घोळ चालू आहे त्यानुसार ग्राउंडचा सत्यानाश होत आहे असं मला वाटते.